नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Achieve your Dream या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पंधरा ऑगस्ट याविषयी अतिशय सुंदर भाषण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेले सर्व देशबांधवांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा दिवस आहे. या दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली.
महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लाला लजपतराय अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणपणास लावले. त्या सर्व क्रांतिवीरांना माझे शतशत नमन. या दिवशी सगळीकडे मोठ्या उत्साहाचे वातावरण असते. या दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान दिल्लीतील लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवतात. सर्व शाळा, महाविद्यालये व कार्यालयांमध्ये कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारत देशाने विज्ञान, शेती, क्रीडा, शिक्षण आणि अशा अनेक क्षेत्रात प्रगतीची उंची गाठलेली आहे. पण त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्या देशाला भेडसावत आहे.
अनेक अडचणींवर मात करत आपला भारत देश स्वतंत्र झाला आहे. आपण सर्वांनी मिळून या समस्यांवर मात केली पाहिजे. चला तर मग आज आपण सर्वजण प्रतिज्ञा करूया व आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला एक आदर्श व सुंदर देश बनवूया. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. परत एकदा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.